नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपली गाडी शीळ फाट्यावरून कटई नाक्याकडे चालले. सर्रास बघा विरुद्ध दिशेने येत आहेत. सर्रास कोणी तिथे विचारायला कोणी नाही. ट्रॅफिकचे हवालदार नाहीत का काही नाही, काही नाही. सगळे नियम धाब्यावर बसवले. बघा, संपूर्ण तुम्हाला दिसेल, एक नाही असे शेकडो तुम्हाला दिसतील, एका पाठोपाठ एक आहेत. फक्त हेडलाईट चालू ठेवलेले आणि सर्रास येत आहेत. तुम्हाला बाजूचा पण रोड बघायला मिळेल, तिकडे काही ट्रॅफिक नाही. तुम्हाला त्या साईडला पण बघायला मिळेल, राईटच्या साईडला पण बघा, इतकी ट्रॅफिक नाही, म्हणजे अक्षरशः वाहनं आरामशीर चाललेले आहेत. तरीसुद्धा ना टू व्हीलरवाले सर्रास येताना दिसतात. बघा, एका पाठोपाठ आहेत, सगळ्यांनी हेडलाईट चालू ठेवलेत आणि उलट्या दिशेने येत आहेत. समजा इकडून ज्या गाड्या, मी ज्या गाडीचं तोंड समोर चाललं आहे तिकडून जर एखाद्या गाडीचं जर संतुलन बिघडलं तर काय होतील? समोरून अपघाताला हे आमंत्रण आहे आणि ट्रॅफिकवाल्याचा पत्ता.